नगर परिषदेच्या अध्यक्षपदाची निवडणूक ही लढवणार मी या अगोदर देखील सांगितलं आणि आज उमेदवाराची घोषणा आम्ही करतोय सूर्यकांतजी वाघमारे आर पी आयचे ज्येष्ठ नेते शिवसेना पक्षाच्या माध्यमातून धनुष्यबाणावरती निवडणूक लढवत आहे येणाऱ्या निवडणुकीमध्ये लोणावळा नगरपरिषदेमध्ये एक अनुभवी चेहरा आणि लोणावळा नगरपरिषदेमध्ये नगराध्यक्ष नगरसेवक म्हणून त्यांनी काम केले लोणावळा नगरपरिषद लोणावळा विभागाची संपूर्णपणे माहिती असणारा एक चांगला उमेदवार सुशिक्षित उमेदवार आणि या परिसरामध्ये सामाजिक जीवनामध्ये गेले अनेक वर्ष काम करणारा उमेदवार म्हणून शिवसेनेच्या माध्यमातून त्यांची उमेदवारी आज आम्ही जाहीर करतो आहे आपण जर पाहिलं तुलनात्मक इतर उमेदवाराच्या तुलनेनं तर सुरेखांतजी वाघमारे एक अतिशय चांगला उमेदवार खरं तर शिवसेने पक्षाच्या माध्यमातून त्यांना दिलेलं आहे आणि त्यांचा अनुभव त्यांची कार्य करण्याची कुशलता त्याचबरोबर या परिसरातील सगळ्या जडणघडणेमध्ये या परिसरातील विकासाच्या बाबतीमध्ये सातत्यानं ते सहभागी राहिलेले आहेत त्यांना त्याचा संपूर्ण अनुभव आहे आणि असा अनुभवी उमेदवार आम्ही या निवडणुकीमध्ये आज त्यांची नावाची घोषणा करतो आहे याचबरोबर येत्या उद्यापर्यंत आम्ही एक अजून एक पाच जागेमध्ये त्याची घोषणा अधिकृतपणे आमचे जिल्हाप्रमुख आणि शहर प्रमुख करतील शिवसेना पक्ष ताकदीने या उमे निवडणुकीमध्ये उतरतोय महायुती म्हणून आम्ही वडगावला भारतीय जनता पक्ष आम्ही एकत्रपणे निवडणूक लढतो आहे आणि भारतीय जनता पक्ष आमच्या युतीमध्ये आम्ही तिथं आमचा उमेदवार काही दिलेला आहे तळेगावमध्ये आम्ही शिवसेना पक्ष संतोष दाभाडे जे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत त्यांना जाहीरपणे आम्ही पाठिंबा जाहीर करतो आहे की संतोष दाभळेसारखा एक चांगला उमेदवार माहितीच्या माध्यमातून दिलेला आहे त्या ठिकाणी शिवसेना पक्ष नगराध्यक्षपदाचा उमेदवार देत नाही पण येणाऱ्या कालावधीमध्ये हो आम्ही आमच्याकडं अनेक जणं त्या ठिकाणी इच्छुक आहेत खालच्या जागेमध्ये नगराध्यक्षपदाच्या जागेमध्ये देखील उमेदवार त्या ठिकाणी आमच्याकडं आला होता की पाठिंबा शिवसेनेने द्यावा परंतु आमची भूमिका एकदम साप आहे की एकदा दिलेला शब्द आम्ही संतोष दाभाड्यांना यांना शब्द दिला की आम्ही तुमच्याबरोबर शिवसेना पक्ष उभा राहू हो, आम्ही आमची भूमिका ठामपणे राहिलेली आणि म्हणून तळेगाव असेल वडगाव असेल किंवा लोणावळा असेल या ठिकाणी आमची शिवसेनेची पक्षाची भूमिका आज मी स्पष्ट केली हो oh, हो लोणा नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये महायुतीचा घटक पक्ष म्हणून रिपब्लिकन पक्ष गेले अनेक वर्ष काम करत आहे आपले मावळचे लोकप्रिय खासदार श्रीरंगाप्पा बारणे यांच्या माध्यमातून अनेक विकासाची कामं या शहरामध्ये तालुक्यामध्ये आम्ही केलेली आहे आणि म्हणून मायुतीच्या घटक पक्षातील सर्वात जवळचा आणि कौटुंबिक आधार आणि नेता म्हणून श्रीरंग बारणे यांच्याकडं आम्ही राहतो <coughs> आणि आज मला शिवसेनेनं मायुतीचा घटक पक्ष हरपायला जी संधी दिलेली आहे ती संधी मी सार्थ करून दाखवील महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे पक्षप्रमुख एकनाथजी शिंदेसाहेब यांनी शिरंगप्पा बारणे यांच्या माध्यमातून माझ्यावर जो विश्वास व्यक्त केलेला आहे त्या विश्वासास पात्र राहून लोहा शहरातील नागरिकांना स्वच्छ प्रशासन आणि स्वच्छ विकासाची दिशा निश्चितपणानं देऊन नोआ शहराचा चेहरा मोरा बदलला जाईल एवढंच या प्रसंगी मी सांगतो याबद्दल आम्ही सगळे जे निर्णय आहेत हे आदरणीय आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदासजी साहेब यांच्या चर्चे कर चर्चेवरून करतो परवानगी करतो आणि त्या त्यांच्या सूचनेनुसारच आजचा जो निर्णय स्थानिक पातळीवरती त्यांनी घेण्याचे अधिकार अधिव्यक्तीजन पक्षाच्या स्थानिक शाखेला दिलेला आहे आणि म्हणून आज आम्ही माहितीच्या घटक पक्षासोबत निवडणूक लढवत आहोत साहेब आपल्यासाठी एक प्रश्न आहे की तालुक्यामध्ये तीन नगर परिषद आहे पंचायत आणि दोन नगर, नगर परिषद आहेत तिन्ही ठिकाणी आपली शिवसेनेची जी भूमिका आहे ती वेगवेगळी एका ठिकाणी म्हणजे तळेगाव मध्ये आपण महायुतीचे जे घटक आहेत मला समजला तुमचा प्रश्न त्यानंतर वडगावमध्ये सुद्धा वडगावमध्ये आपण भाजप बरोबर चाललाय इथं आरबीआय बरोबर चाललाय तुम्हाला पक्ष एकत्र का नाही येऊ शकले का मी तुम्हाला सांगतो वडगावमध्ये भारतीय जनता पक्षाची जबाबदारी भास्करप्पा माळस्कर यांच्यावरती दिली होती त्यांच्यावर अगोदरपासून आमचे जिल्हाप्रमुख त्या ठिकाणी बोलत होते आणि अगोदरपासून आमचं ठरलं होतं की ज्या पद्धतीने आम्हाला पुढं जायचं लोणावळ्यामध्ये या संदर्भामध्ये शहर प्रमुख यांनी भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांशी देखील चर्चा केली होती परंतु शेवट तो त्यांचा निर्णय आहे आणि त्या दृष्टिकोनातून अगोदर निर्णय भारतीय जनता पक्षाने घेतला आणि म्हणून आम्हाला या संदर्भामध्ये आम्ही भूमिका स्पष्टपणे सुरुवातीपासून होती शिवसेना पक्षाचे सहा नगरसेवक गेल्या निवडणुकीमध्ये निवडून आले होते आणि त्या नगरसेवकापैकी तीन नगरसेवक आज देखील आमच्या बरोबर आहे आणि म्हणून त्या नगरसेवकांना प्रमुख कार्यकर्त्यांना न्याय देण्याची भूमिका ही शिवसेनेने पहिल्या दिवसापासून घेतली होती आणि म्हणून निवडणुकीमध्ये महायुती म्हणून राज्यामध्ये एन डी ए पक्ष म्हणून केंद्रामध्ये जरी असेल तर स्थानिक पातळीवरती कार्यकर्त्याला बळ देणं कार्यकर्त्याला ताकद देणं पक्षाचं काम आहे आणि त्या दृष्टिकोनातून या निवडणुकीला आम्ही सामोरं जातोय आर पी आय पक्ष गेले अनेक वर्ष महायुतीचा घटक पक्ष राहिलेला आहे सूर्यकांतजी वाघमारे या परिसरामध्ये परिचित आहेत चेहरा परिचित आहे कामाने परिचित आहे आणि स्वभावाने देखील परिचित आहे त्यामुळे या परिसरामध्ये काम करणारे एक चेहरा आमच्याकडं पण चांगले उमेदवार या ठिकाणी नगरसेवक पदाच्या या निवडणुकीमध्ये आहेत आणि मार्गदर्शक चेहरा म्हणून सूर्यकांत वाघमारे हे नक्कीच पुढच्या कालावधीमध्ये या संपूर्ण जडण विचार करतील त्यामुळे महायुती म्हणून जरी आम्ही वर असलो किंवा वेगवेगळ्या निर्णय घेत असतो तर राज्यामध्ये या निवडणुकीमध्ये महायुतीच्या घटक पक्षाला जसं सोयीस्कर पडेल कार्यकर्त्यांना अन्याय होणार नाही त्यांनी त्यांनी निर्णय घेतलेला आहे तसाच शिवसेना पक्षाने तो निर्णय घेतलेला आपण आपल्या महायुतीच्या मैत्रीला या ठिकाणी आहात मात्र साहेब आपण खूप प्रयत्न केले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबर जाण्याचे ज्यांच्याकडनं आपल्या त्या आघाडीकडनं आपल्याला उमेदवारी मिळेल असं आपण जाहीरपणे सांगितलं देखील होतं मात्र आपल्याला ती उमेदवारी मिळाली नाही काय सांगाल नाही आता माहितीतले किती पक्ष आमचे मित्र होते परंतु खरी मैत्री ही शिवसेनेने राखली श्रीरंग मांडणे यांनी ज्यावेळेस आरक्षण पडलं खासदार साहेबांनी आदरणीय साहेबांना भेटून त्या ठिकाणी माझ्या नावाला शुभेच्छा दिल्या होत्या आणि तिथून तिथपासूनच खरंतर मैत्रीचा अंकुर हा फुटत होता आणि अनेकांना असं वाटलं की मी ज्यांच्या खूप जवळ होतो ते मला जवळ करतील आणि म्हणून जवळच्या लोकांकडं अधिक पहि प्रयत्न करावेत पहिले म्हणून दृष्टीने प्रयत्न केले परंतु त्याला यश अपयश याहीपेक्षा जे आज जे घडलं आहे हे सर्वोत्तम घडलंय असं मला वाटतं आणि नगराध्यक्ष पदाची संधी ही मला मिळणार आहे अशाच हेतुरी आजचा निर्णय होतोय असं मला विश्वास वाटतो आपल्याला कसा राहणार आहे या निवडणुकीत नगराध्यक्षपद तर आपण काँग्रेस सभांना सदस्य आपण दिलेला आहे नगराध्यक्षपदाची उमेदवारी मात्र जे नगरसेवकांचे जे काही आहे आतापर्यंत सात सात उमेदवार आपल्याकडनं जाहीर केलेले आहे बाकी जो आहे म्हणजे नगरसेवकांचा तो कुठल्या पद्धतीने या निवडणुकीमध्ये शिवसेनाच्या बाणावरतीच सगळेजण निवडणूक लढवणार आहे सर्वजण शिवसेना पक्षाच्या माध्यमातून आम्ही घटक पक्ष म्हणून माहिती म्हणून बरोबर गेले अनेक वर्ष परंतु चिन्ह म्हणून धनुष्य बाणावरच सगळेजण निवडणूक लढणार आहे विधानसभा आणि लोकसभा जर का आपण बघितली या दोन्ही निवडणुकीमध्ये सगळ्याच उमेदवारांना छोटे मोठे जे घटक पक्ष असतात त्यांची गरज असते त्यांच्या दारोदारी ते भटकत असतात अशा वेळी जेव्हा स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये छोट्या मोठ्या पक्षांना जेव्हा तुमची गरज असते मोठ्या पक्षांची तेव्हा त्यांना जवळ घेतलं जात नाही याचं कारण काय असतं नाही आता छोटा मोठा पक्ष म्हणजे आता तुम्ही उदाहरण बघा शिवसेनेचं आरपेचे इथं ज्येष्ठ नेते सूर्यकांतजी वाघमार यांच्या बरोबर राहिली शिवसेना नाही वडगावमध्ये आम्ही आहे बरोबर मी सुरुवातीला सांगितलं वडगावमध्ये बरोबर आहे तळेगावमध्ये खरं तर संतोष दाभाड्यांच्या उमेदवारीला माझा पहिल्यापासून पाठिंबा होता संतोष दाभाड्यांची उमेदवारी राष्ट्रवादी काँग्रेस भारतीय जनता पक्षांनी एकत्रपणे येऊन घोषित केली काही गोष्टीला आम्ही देखील माहितीचं धर्म पाळतो आणि म्हणून परंतु खालच्या जे नगरसेवक पदाच्या काही जा जागा आहेत त्या संदर्भामध्ये शिवसेना दोन दिवसामध्ये निर्णय घेईल बघा सूर्यकांत वाघमारे चेहरा चांगला आहे या शहराच्या दृष्टिकोनातून लोणावळा नगरपालिकेच्या निवडणुकीला आपण पत्रकार मित्र म्हणून गेले अनेक वर्ष सामोरे जातात अनेक पाहता या ठिकाणी ज्या पद्धतीने कारभार चालतो त्याला कुणीतरी अंकुश ठेवणं महत्त्वाचं आहे आणि ज्या पद्धतीने निवडणुका होतात त्या पण कुठंतरी वेगळ्या मार्गाने चालल्यात असं मला स्वतःला व्यक्तिशा वाटतं आहे आणि म्हणून एक विश्वासदर्शक चेहरा काम करणारा चेहरा विश्वासदर्शक चेहरा आणि भविष्यामध्ये या शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून चांगलं काम करून शकेल असा चेहरा खरं तर वाघमारे साहेबांच्या माध्यमातून आहे नगरविकास खातं मान्य एकनाथजी शिंदेसाहेब यांच्याकडे आणि मग नगरविकास नगर, नगर उत्थानपासून मिळणारा सर्वाधिक निधी हा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या संस्था आहेत त्याला मिळतो त्यामुळं एकनाथजी शिंदेसाहेब यांनी देखील सांगितलं की या विकासाच्या बाबतीमध्ये आपण शिवसेना माहितीचा घटक पक्ष जरी असलो तर शिवसेनेला जर संधी दिली या ना परिसरातील नागरिकांनी तर आपण एक वेगळ्या प्रकारचं चित्र नक्कीच या निवडणुकीच्या नंतर या शहराच्या दृष्टिकोनातून पाहू शकाल धन्यवाद धन्यवाद सगळ्या पत्रकार मित्रांचे आभार बस बस, बस।, बस। दोन दोन लोणाव नगरपालिकेच्या अनुषंगाने आज नगराध्यक्ष पदाची अधिकृत उमेदवारी शिवसेनेकडून आर पी ज्येष्ठ नेते महाराष्ट्र प्रदेशचे सचिव श्रीगंजी वाघमर साहेब यांना अधिकृतपणे आज खासदार साहेबांच्या माध्यमातून त्यांचं नाव या ठिकाणी घोषित करण्यात आलेलं आहे त्याबद्दल मी आपल्या लोणावळा शहर शिवसेनेच्या वतीने माहोल तालुका शिवसेनेच्या वतीने वाघमर साहेबांना शुभेच्छा देतो पत्रकार या ठिकाणी या पत्रकार परिषदेला उपस्थित सर्व पत्रकार मित्रांचे या ठिकाणी आभार मानतो सन्मान्य मावळ लोकसभा मतदारसंघाचे खाता श्रीलंका पार या ठिकाणी प्रसिद्ध राहून त्यांनी आर पी आयचे नेते इंदिरा गांधी वाघडसाहेब यांना लोणा नगर नगराध्यक्ष पदाची उमेदवारी जाहीर करून त्या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षाला न्याय दिलेला आहे त्यामुळं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया महत्लच्या वतीनं मी सामान्य खासदारसाहेब श्रीरंगा पभारणे आणि त्यांच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं